नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत कठ्याची यात्रा म्हणजे बिरोबा देवाची यात्रा बघायला कौठेवाडी गावाच्या इथे. अक्षय तृतीयेनंतर जो येणारा पहिला रविवार असतो त्या संध्याकाळी यात्रा भरते. इतिहास खूप छान आहे, पण आपण तो इतिहास त्या ग्रामस्थांच्या तोंडूनच ऐकायचा प्रयत्न करू. थोड्या वेळाने जर मिळाली त्यांची छोटी मोठी मुलाखत तेव्हा विचारून घेऊ आपण त्यांना ह्या यात्रेचा इतिहास कसा आहे. आपण जरा लवकर पोहोचलेलो आहे, तोपर्यंत यात्रेची पूर्वतयारी किंवा त्या कट्ट्याची पूर्वतयारी कशी ती बघून घेऊ.
आता हा कठा म्हणजे काय असतं, एक घागर असते जी खालच्या बाजूने कापलेली असते आणि तो जो कापलेला भाग आहे त्या घागरीच्या
उलट्या म्हणजे वरच्या बाजूने
उपडा करून ठेवतात. मग त्याच्यात काय साग, जांभूळ, खैर असे जळणारे लाकडं असतात, म्हणजे छोटे छोटे साईजचे. पण एकदा कठा पेटवला की त्याची आग बरीच मोठी असते आणि फक्त एकच प्रदक्षिणा नाही तर जो तर मध्यरात्री बारा वाजेपर्यंत प्रदक्षिणा मारतात सगळे कठे घेऊन भक्त लोक. म्हणजे इतका वेळ तो कठा पेटत असतो. म्हणजे विचार करा की किती वेळ जळत असेल तो कठा. आणि त्याच्यातून ते तेल गरम होऊन पूर्ण अंगावर त्यांच्या झिरपत राहतं, चटकाही बसत नाही. किती ते वातावरणच वेगळं असतं. तो जो इथे स्वतः बघेल त्याला तो अनुभव येईल. वेगळी काहीतरी यात्रा बघण्याचं समाधान नक्कीच लागतं. हरिश्चंद्रगडवर जेव्हा मी आलो होतो तेव्हा दोन तीन जणांकडनं या यात्रेविषयी ऐकलं होतं. तेव्हापासून खूप उत्सुकता होती की ही यात्रा बघावी, अनुभवावी, की पेटता कठ्या घेऊन प्रदक्षिणा मारतात बिरोबा मंदिराला. तर कशी यात्रा बघण्याची बरीच उत्सुकता होती. आज बघू रात्रीपर्यंत. आणि गंमत म्हणजे हे जे कठ्याजवळ बसलेले काही लोक, म्हणजे तो त्यांचा नवस आहे, तो त्यांचा कठा आहे, पण कठा डोक्यावर घेऊन प्रदक्षिणा मारणारे भक्त लोक वेगळेच असतात. वेगळे म्हणजे गावातलेच किंवा साखरवाडीचे आजूबाजूचे. म्हणजे नवस घेणाऱ्यांनी किंवा नवस ज्यांनी घेतलाय त्यांनी फक्त कठा आणायचा आहे, तो मंदिराच्या समोर लाईनीत उभा करून ठेवायचा आहे आणि सजून धजून तो कठा आणायचा, कठ्याच्या भोवती रांगोळी वगैरे काढायची, बस. पण पेटलेला कठा डोक्यावर घेऊन मंदिराला प्रदक्षिणा मारणारे भक्त हे वेगळेच असतील. आणि ज्यांनी नवस घेतलेला आहे, ज्यांनी हा कठा आणलेला आहे, त्यांचं काम काय राहतं फक्त की या पेटलेल्या कठा घेऊन मिरवणाऱ्या भक्तांच्या त्या त्या कठ्यामध्ये फक्त थोडे थोड्या वेळाने तेल टाकत राहायचं, जेणेकरून तो पठा प्रज्वलितच राहील आणि पूर्ण प्रदक्षिणा ज्या काय असेल पाच, सात, अकरा किंवा मध्यरात्री होईपर्यंत त्याच्यात फक्त तेल टाकत राहायचं. इतकंच हे नवस घेणाऱ्या भक्ताचं काम राहतं. आणि जे उगळणारं तेल असतं ते पुसायचं काम नवस घेणाऱ्या त्या कठ्याच्या मालकाकडे असतं. प्रदक्षिणा मार्गाच्या थोड्याशा बाजूने मस्तपैकी बॅरिगेट लावलेले. इकडं लोकांनी पहिलेच चटाई वगैरे आथरून ठेवलेली, जेणेकरून यात्रेची गंमत निवांतपणे बघता येईल. असो, जरा मंदिर आपण वेगवेगळ्या अँगलने बघू, कसं ते मंदिर पटांगण दिसतं आणि प्रदक्षिणा मार्ग कसा दिसतो. एकदा कठाची मिरवणूक चालू झाली की बऱ्याचदा महिला मंडळ या बॅरिगेटच्या इकडेच थांबतात.
पण एकदा कठे पेटली की स्त्रियांना प्रवेश नसतो म्हणून.
पण जनरली महिला मंडळ इकडेच आपल्या चटाई वगैरे आथरून यात्रेची गंमत बघत बसतात. आता या धरलेल्या जागा दोन उपयोग करतात. उजव्या बाजूला तमाशाचा फड आणि समोर मंदिर. म्हणजे मिरवणूक झाली की लगेच उजव्या बाजूला तमाशा सुरू करतात. जस लोकांना एक मनोरंजन म्हणून, यात्रेचं निमित्त म्हणून असतं ते. बऱ्यापैकी संध्याकाळ झालेली आणि आता बऱ्याच भक्तांची वर्दळ सुरू झालेली मंदिरात. प्रत्येकजण दर्शन करून येणारा मंदिरातून कठ्यामध्ये थोडं थोडं तेल टाकत जातोय. तुम्ही बघू शकता प्रत्येक कठा जो म्हणजे नवस ज्यांनी ज्यांनी घेतलेला आहे त्यांचं नाव त्या नोट करून घेऊ राहिले. म्हणजे यावर्षी किती कठे आले, किती जणांनी नवस घेतला, असं त्याचं काही हे असेल.
वाढवलं ना, आजोबा पंजोबापासून चालू आहे प्रथा ही. ते आम्हाला आम्ही जन्म झाल्यापासून ती आमची म्हणजे चालूच आहे जवळजवळ परंपरा.
मी राहणार कौठवाडी, ग्रामस्थ लक्ष्मण घोडे. याच ठिकाणी मी जसं मला कळत आहे तशी मी घागरी मडवतो. पहिला सुतार येतो, तो कापतो, त्याने कापल्यानंतर होल पाडतो त्याच्यात, मग ते विणीचं काम मी स्वतः करत असतो. म्हणजे मला आठवत नाही तेव्हापासून एक परंपरा चालू आहे. आज्या पंजांपासून या घागरींचं काम चालू आहे. तेव्हा पूर्ण ज्याच्या अंगात येईल आणि ज्या नवसाच्या कटे जे राहतात ते काय ते उचलती नाही, ज्याच्या अंगात येईल त्या भक्ताकडे द्यावा लागते. तो जेव भरतो तो कधीच उचलत नाही, तो नेहमी तेल त्या भक्ताची सेवा करत राहतो. तेव्हा तिथून पुढे आहे ना त्याच्यात लाकडं भरावं लागतात आपल्याला, खैराचे लाकडं, हिवराचे लाकडं,
मी अ, राजेंद्र इंदुराज धादवड, कौठवाडी ग्रामस्थ, अ, या निमित्ताने आपणाला माहिती देतो की याही वर्षी तर कटा म्हणजे एक मातीची घागर असते, मातीपासून बनवलेली, ती उलट्या दिशेने कापलेली असते कापलेली असते त्याच्यामध्ये खैराचे लाकडं ते जलनशील असतात, त्यामध्ये सागाचे लाकडं, त्यानंतर अ, सरकी पेंड, कापूर, कापूस आणि अ, खाद्यतेल जे गोड तेल असतं ते त्यामध्ये टाकलं जातं आणि त्या अम, टाकल्यानंतर त्याला ते फडक्याने गुंडाळलं जातं आणि <clears throat> धाग्याने त्याला गुंडाळ गुंडाळल्यानंतर धाग्याने गुंडाळल्यानंतर ते पेटवले जातात, प्रज्वलित अ, केले जातात. अ, प्रज्वलित करण्याच्या अगोदर साकीरवाडी येथून ती मानाची काठी येत असते. ती काठी अ, ज्यावेळेस अ, बिरोबा अ, देवस्थान आहे त्या अ, मूर्तीला स्पर्श झाल्यानंतर अ, भक्त लोकांच्या अ, अंगामध्ये त्या अ, देवाचा संचार होतो. संचार आ- झाल्यानंतर ते कठे उचलून घेतले जातात. परंतु कटा हा ज्यांनी कोणी नवस केला आहे तो उचलून नाही घेत, तर जे, जे भक्त लोक असतात ते उचलून घेत असतात आणि त्या मंदिराला प्रदक्षिणा क- करत असतात. तर यामध्ये कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नसून अ, एक साधारणपणे तीन नॅनो सेकंदामध्ये आपल्याला चटका बसतो. परंतु हा मंदिराचा परिसर पाहता शंभर मीटरचा परिघ अस- असून देखील साधारणपणे याला अकरा अकरा पंधरा अ, अशा फेऱ्या मारत असतात जे भक्त लोक, तर त्या प्रदक्षिणा.
जाधव साहेब, हो, साईडला जरा, साईडला इथं गर्दी, तेल घालता येत नाही. नाही नाही, साईडला राहा ना हो.
आज जे भक्त आलेले आहेत ते भक्त आज नवस करतील का माझं काम एखादं जर झालं असेल झालं तर मी पुढच्या वर्षी घागर कठा वाहील. तर मग तो वर्षभर आज जे संकेत करतील ते पुढच्या वर्षी या दिवशी ते त्याचा संकेत पूर्ण झाल्यानंतर तो तो घागर अर्पण करतो. आणि मग या देवस्थानाची यात्रा जेव्हा सुरू होते त्यावेळेला साकीरवाडी गावातून या देवस्थानाचं निशाण जे आहे ते निशाण येतं. ते निशाण इथं समोर आल्यानंतर त्याची वाजत गाजत वाजंत्र्यासह मिरवणूक काढल्या जाते. सगळा समाज शांतपणे हा वातावरणाचा आनंद घेत असतो. आणि मग ते निशाण जेव्हा मंदिरात येतं त्यावेळेला देवाला त्याचा स्पर्श झाल्यानंतर भक्तांच्या अंगामध्ये त्याचा संचार होतो आणि संचार झाल्यानंतर त्या घागरी पेटवल्या जातात.
बोला मुकुल भाऊ, बोला. शर्माजी बोलतो.
आणि आमचे दोन्ही गा आपले गावचे ग्रामस्थ आहेत ते प्रत्येक जण ती घागर त्याच्या डोक्यावर उचलून देतात आणि त्याची वर्षभर जी त्या दैवताबद्दल जी काय त्याची श्रद्धा असेल, त्याची सेवा जो वर्षभर करत असेल तो भक्त तो त्याप्रमाणे त्या मंदिराला शंभर ते सव्वाशे परीग परिघाचा परीघ आहे, त्या परिघाला तो फेऱ्या मारत असतो.
हॅलो, इथं कटाला आहे, कटाला. त्यांचा मोबाईल माझ्याकडे आहे. पत्रकार शर्मा बोलतो. त्यांचा मोबाईल माझ्याकडे आहे, दोन मिनिटात देतो त्यांच्याकडे.
आणि मग तो फेऱ्या मारल्यानंतर ते उतरून ठेवल्या जातात आणि संपूर्ण समाज हा जवळजवळ सत्तर ऐंशी हजार साधारणतः लाखाच्या दरम्यान असतो. आज परिस्थिती अशी का मग इथून पुढे आता जे लोक आलेले आहेत आता आनंदानं तो आता पुढील कार्यक्रम बघतील आणि तो तुम्हीही पाहाल. याच्यामध्ये
टीव्हीवर पहिले दाखवणारा मीच आहे.
साधारण किती वाज साधारण किती वाजेपर्यंत उत्सव चालेल?
साधारणतः हा उत्सव जो आहे आता आता हा जो उत्सव आहे साधारणतः साडे नऊला सव्वा नऊला चालू होईल, तर साधारणतः साडे अकरा वाजेपर्यंत हा कार्यक्रम पूर्ण होईल.
साडे अकरा पर्यंत.
आणि तो कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर.
तर असे कठे मांडलेले आहेत. प्रत्येक कठ्याच्या खाली एक परात मांडलेली, जेणेकरून झिरपलेलं तेल काढून पुन्हा ते तेल कठ्याच्या वरच्या बाजूने टाकलं जातं, जेणेकरून ते लाकडं भिजले जातील तेलाने आणि पेटवले जातात. बरं, ही मिरवणूक संबळ, धुदाना, पिपाणी, डप, ताशा असे टिपिकल म्हणजे पारंपरिक वाद्य राहतं. याच्या तालासुरात ती मिरवणूक येत असते. म्हणजे निशाणी येऊ राहिले साकीरवाडीवरनं, मग ते मंदिराच्या देवताला स्पर्श करून पुढचा मग कठे पेटवले जातील, मग कठे घेऊन प्रदक्षिणा मारतील. हे निशाण म्हणजे ध्वज मंदिराच्या गाभाऱ्यात घेऊन जात आहेत. तिथे त्याचं दर्शन करून पुन्हा बाहेर आणतील आणि मग पुढे कठे पेटून कार्यक्रमाला सुरुवात होईल. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे मग कळेल ही यात्रा वेगळी आगळी कशी. निशाण पुन्हा बाहेर येऊ राहील. सभा मंडपात पाहिले तर नॅचरल फुलं लावलेले, कुठे ते आर्टिफिशियल फुलं नाही, भले साधे फुलं आहेत, गुलमोहर वगैरे नाही तर म्हणजे नॅचरल सजावट आहे एकदम पुष्पगुच्छांचा. आताच मंदिरासमोर देवतेचा ध्वज लावलेला आहे. थोड्या वेळाने मंदिरात घंटानाद सुरू झाला का मग कठे पेटवायला सुरुवात करतात. इथल्या देवस्थानाची एक शिस्त भारी, जिथं मार्किंग करून दिली त्याच्या बाहेरच बसलेले बघा, म्हणजे प्रदक्षिणा मार्ग एकदम त्यांनी मोकळा ठेवलेला आहे.
आहे की नाही वेगळी यात्रा? पेटलेली काडी जरी आपण चिमटीत पकडली, बोटाच्या चिमटीत पेटून पेटून ते शेवटपर्यंत तरी बोटांना किती चटके बसतो. पण इथं एवढा मोठा कठा पेटू राहिला. एक नाही, दोन नाही, तीन नाही, भरपूर फेऱ्या मारतात ते मध्यरात्रीपर्यंत, जोपर्यंत कटा पूर्ण जळत नाही तोपर्यंत. पण कुठे चटकेचा लवलेश नाही. वरतून ते गरम झालेलं तेल अंगावर पाझरतंय, निथरतंय, तरी चटकेचा लवलेश नाही. श्रद्धेचा भाग आहे हा.
तुम्ही बघितलं काय भक्तांनी डायरेक्ट can आणलेली तेलाची. म्हणजे कट्यातलं ते जळण संपत आलं का, थोडं विजायवर आलं की लगेच कॅन घेऊन पूर्ण ओतले जाते त्याच्यात. बघा त्या भाविकांनी डायरेक्ट तेलाची कॅन आणलेली. ही शेवटची प्रदक्षिणा असेल बहुतेक. त्याच्यानंतर निशाण पुन्हा मंदिरात नेतील आणि मग या उत्सवाचा समारोप होईल. कठा मिरवणूक झाल्यानंतर सगळ्यांनी मग मंदिराच्या ओट्यावर नारळ वगैरे फोडले. अशा तऱ्हेने या यात्रेचा समारोप झाला. चला मी पण आता मंदिरात जाऊन दर्शन घेतो आणि टेंटमध्ये जाऊन निवांत झोपून घेतो.
रात्री मिरवणूक पाहिल्यानंतर याच टेंटमध्ये निवांत झोपलो होतो. इथे या घराजवळ एक सर आहेत आमचे ओळखीचे, त्यांच्या अंगणामध्ये मस्तपैकी टेंट टाकून दिला, निवांतच झोपलो. सकाळ झाली, एकदम फ्रेश वाटतंय. आता भंडारदऱ्याचा अम्ब्रेला फॉल चालू आहे, तो बघून यावा असा विचार चालू आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि तुम्हाला योग आला तर अशी आगळी वेगळी यात्रा नक्कीच बघण्याचा प्रयत्न करा, काहीतरी वेगळं बघण्याचं समाधान लाभतं. चला आता भंडारदऱ्याला जायचं आहे आणि अम्ब्रेला फॉल चालू आहे असं ऐकण्यात आलेलं आहे मला, तर आता तिकडे जाऊन व्हिडिओ करतो.